नमस्कार मित्रांनो, मुसलमान राजे हे क्रूर होते. त्यांनी देवळे पाडली, देवळे भ्रष्ट केली, धर्म बुडवला. म्हणून सर्व मुसलमान hindu विरुद्ध व hindu धर्माविरुद्ध असतात आणि ज्या अर्थी ते hindu विरुद्ध आहेत त्या अर्थी हिंदूंनी त्यांच्या विरुद्ध असले पाहिजे, असा hindu संघटनांचा युक्तिवाद असतो. धर्माआधारे हिंदूंना संघटित करणाऱ्या संघटनांचा जसा हा युक्तिवाद असतो तसाच मुस्लिम धर्मावर आधारलेल्या मुस्लिम संघटनांचाही तसाच पण वेगळा युक्तिवाद असतो. मुस्लिम संघटनांचे त्यांच्या अनुयायांना प्रतिपादन असते की hindu धर्म म्हणजे काफिरांचा धर्म. आपल्या पूर्वजांनी तो बुडवण्यासाठी प्रयत्न केला ते बरोबरच केले, जमले तर आपणही तसेच करावे, निदान hindu विरुद्ध आपण असावे, असा त्यांचा प्रचार असतो. आपण राज्य करते, परंतु राज्यकर्ते म्हणून आपले महत्त्व उरले नाही हे खंत आणि त्यातून संघटित होण्याचा त्यांचा हा प्रयत्न. आक्रमक मुस्लिम सैन्यानं सत्ता काबीज करताना व राज्य विस्तार करताना हिंदूची देवळे फोडली व लुटली हे सत्य आहे, परंतु ते पूर्ण सत्य नाही. अरब, तुर्क, अफगाण इत्यादी आक्रमकांच्या सैन्यांना नियमित पगार दिला जात नसे. त्यांनी लूट करावी आणि लुटीतल्या हिश्श्यातून त्यांचा पगार घ्यावा अशी रीत असे. हिंदूच्या मंदिरात खूप संपत्ती असे. आक्रमक सैन्य ही संपत्ती लुटत असे. लुटताना देवळे पाडत व संपत्ती वाटून घेत. दर्या कपारीत आणि डोंगर माथ्यावरच्या ज्या देवळात संपत्ती नसे पण देव असत अशा देवळांच्या वाटेला हे आक्रमक सैन्य जात नसे. कारण काय? संपत्ती लुटणे हा मुख्य हेतू, देवळे पाडणे हा मुख्य हेतू नसे. लुटीची संपत्ती मुख्य, धर्म दुय्यम. मुख्य हेतू साध्य करायला आवश्यक म्हणून देवळे पाडत. याच लुटीतला मोठा हिस्सा राजाकडे जात असे. राजाचे उत्पन्नाचे ते एक साधन होते. देवळाभोवतालच्या लोकांना नाउमेद करणे, त्यांची लढण्याची उर्मी मोडून त्यांच्यात भय निर्माण करणे हा सुद्धा एक हेतू होता. लोक धर्मश्रद्ध व देवभोळे होते. ज्याने देव लुटला तो आपणास नक्कीच लुटेल असे भय तयार होई. एवढे जागृत दैवत, परंतु ते त्यांचे काही करू शकले नाही. मग आपण माणसे काय करणार? त्यामुळे मुलूख जिंकायला सोपे जात असे. त्या काळातील देवळे केवळ धर्मकेंद्रे नव्हती, ती संपत्तीची केंद्रे होती, मानाची केंद्रे होती आणि सत्तेचेही केंद्रे होती. देवळे लुटण्याचा आणखी एक फायदा होई.
आम्ही काफिरांची देवळे फोडतो, त्यांचा धर्म बुडवतो असे सांगून आपल्या लुटीला मुलामा चढवता येई. धर्मांध मुल्ला मौलवींचा आणि त्यांच्या मार्फत एकूण मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळवायला सोपे जात असे. स्वतःची दुष्कृत्ये लपवायला धर्माचा उपयोग करून घेतला जात होता. राज्य प्रस्थापित करताना किंवा राज्य विस्तार करताना जे मुस्लिम देवळे लुटीत तेच राजे एकदा राज्य जिंकले, स्थिर स्थार झाले की मग मंदिरांना देवळांना इनामे देत. अशी कितीतरी उदाहरणे आहेत. धर्मनिष्ठ किंवा धर्मवेडा म्हणून प्रसिद्ध पावलेल्या औरंगजेबानं राज्य विस्तार करताना जी आक्रमणे केली त्या काळात मंदिरे उद्ध्वस्त केली हे खरे आहे. परंतु त्याच औरंगजेबानं अनेक देवळांना धन दिले. अहमदाबादच्या जगन्नाथ मंदिराला त्यानं 200 गावे इनाम दिली आहेत. मथुरा व बनारस इथल्या हिंदू देवस्थानांना सुद्धा त्यानं देणग्या दिल्या आहेत. अफजल खानाने पंढरपूर व तुळजापूर येथील मंदिरातील मूर्ती फोडल्या की नाही याचा संबंधी मतभेद आहे. काहींच्या मते त्याने त्या फोडल्या होत्या, पण शेजवळकरांना वाटते की त्या फोडल्या नसाव्यात, त्या फार प्राचीन वाटतात. ते काही असो, पण अफजल खान वाईचा सुभेदार होता तेव्हा त्यानं अनेक भटाभिक्षुकांची जुनी वतने चालू ठेवली व नवीन दिली अशा नोंदी आहेत व तेही सत्य आहेत. शिवाय तुळजाभवानीचे मंदिर अफजल खानाने तोडलं म्हणून सांगतात. त्यावेळी खानाबरोबर पिलाजी मोहिते, शंकररावजी मोहिते, कल्याणराव यादव, नाईकजी सराटे, नागोजी पांढरे, प्रतापराव मोरे, झुंजारराव घाटगे, काटे, बाजी घोरपडे आणि संभाजीराव भोसले हे उपस्थित होते. हे विसरून आपल्याला चालणार नाही. 1791 मध्ये मराठ्याकडून लुटीत पडझड झालेलं देवी शारदेचं शृंगेरीचं मंदिर मुसलमान टिपू सुलतानाने दुरुस्त केलं हे सर्वांना माहीत आहे. राज्य स्थिर झाल्यावर त्यांनी मंदिरांना देणग्या व इनामे का दिली? देणग्या व इनामे घेऊन हिंदू खुश राहत असतील व आपल्या राज्याला त्रास देत नसतील तर ते मुस्लिम राज्यकर्त्याला हवे होते. देवळे पाडली व लुटली त्यालाही कारण राज्यच, आणि देवळांना इनामे दिली किंवा देवळे दुरुस्त केली त्यालाही कारण राज्यच. शिवाय फक्त मुस्लिम राजेच देवळे लुटीत होते हे खरं नाही. हिंदू राजे सुद्धा संपत्तीसाठी देवळे लुटीत असत. काश्मीरचा हर्षदेव नावाचा राजा हिंदूची सुद्धा मंदिरे लुटत. धातूसाठी मूर्ती वितळवी, वितळवण्यापूर्वी त्यांच्यावर मूत्र शिंपडून त्यांचा पावित्र्यभंग करी इत्यादीचे तपशीलवार वर्णन कल्हणाच्या राजतरंगिणी या ग्रंथात आहे. देवाच्या मूर्तीची विटंबना केली म्हणून त्या काळी दंगे झाल्याची नोंद मात्र नाही.
त्याची उत्पन्नाची जी खाती होती त्यात त्यांनी देवोत्पादन हे खातेच उघडले होते. मुस्लिम राजाला त्रासदायक ठरू लागले तर मुस्लिम राज्यकर्ते मुस्लिम धर्मगुरूंची, मुल्ला मौलवांची सुद्धा पर्वा न करता त्यांनाही छळत. बखरकारांनी महम्मद तुगलकावर मुल्ला व सय्यद यांच्या कतली केल्याचा आरोप नोंदवून ठेवला आहे. काही इतिहासकारांनी असे लिहून ठेवले आहे की जहांगीर बादशहाला मुल्ला मंडळी एवढी घाबरतात की तो आता आला की ती लपून बसत. तात्पर्य काय? त्या काळातल्या राज्यकर्त्यांच्या दृष्टीनं राज्य महत्वाचं होतं, धर्म तितका महत्वाचा नव्हता. स्वतःचे राज्य स्थापायला आणि स्थिर करायला त्यांनी धर्माचा आधार घेतला हे खरं आहे, पण धर्म मुख्य नव्हता, राज्य मुख्य होते. पूर्ण सत्य हे असे आहे.